श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी 12 तोडगे. 1. नखे दर मंगळवारीच काढावीत. 2. गायत्री मंत्र रात्री स्नान करून 12:30 ते 1च्या दरम्यान 3 महिने रोज 108 वेळा म्हणावा. 3. जन्मवारी शक्यतो अळणी उपवास करावा. ओमचा जप जमेल तेवढा एक वर्षभर करावा. 4. दर बुधवारी मौन पाळावे व पांढरे वस्त्र परिधान करावे. हे वर्षभर कटाक्षाने पाळावे. 5. हनुमानाच्या फोटोला केवड्याचे अत्तराचा एक थेंब रोज किंवा शनिवारी तरी लावावा. तसेच कामासाठी बाहेर जाताना स्वतःच्या हातावरही थेंबभर अत्तर लावावे. 6. मिळालेली रक्कम, पगार लगेच खर्च करू नये. एक रात्र तरी ती रक्कम घरात ठेवावी. 7. 10 रुपयाच्या एका कोऱ्या नोटेला घड्या करून तिला पिरॅमिडचा आकार द्यावा व पैशाचे पाकीट गल्ल्यात किंवा तिजोरीत ती ठेवावी. शक्यतो एक वर्षभर ही नोट खर्च करू नये. उपवास जरूर करावा. हा उपाय जरूर करावा. पाहण्यासारखा आहे. पैशाचा ओघ तुमच्याकडे वाढत राहील. 8. एक मोठे मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकवून ठेवावे. दररोज सायंकाळी उदबत्तीने ओवाळावे. हा उपाय जाणे येणे अडकून पडलेले जरूर करावा. पाहण्यासारखा आहे. 1 ते 2 महिन्यात येणे असलेली रक्कम घरी चालून येईल. 9. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टचे वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. 10. गुरुवारी जर धनलाभ झाला तर त्यापैकी 15, 30, 45 किंवा 60 रुपये एका पांढऱ्या लिफाफ्यात घालून देवघरात ठेवावे. अधिक द्रव्य खेचून आणण्यासाठी विलक्षण सामर्थ्य यात आहे. 11. गुरुपुष्य योगावर सराफाकडून चांदीचे निरंजन दिवे लावण्यापूर्वी आणावे. त्यात रोज एक प्रमाणे वाढत 12 फुलवाती व 12 दिवसापासून एक प्रमाणे उतरवत लावाव्यात. 1 ते 1 महिन्यातच खूप मोठी रक्कम घरी चालत येईल असा अनेकांचा रोकडा अनुभव आहे. या काळात घरात विठाळ असेल तर ते 4 दिवस टाळून वरील उपाय जरूर करावा. 13. कुलदेवतेचे व ग्रामदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावा. श्री.